तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
नांदुरा तालुक्यातील सोयाबीन पिकाचे 100% नुकसान, तात्काळ नुकसान भरपाई देण्याची संभाजी ब्रिगेडची मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील सोयाबीन पीक उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडला असून अवकाळी पावसामुळे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यात उरलेल्या सोयाबीन पिकावर चारकोरोट व येलो मोझॅक या रोगांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाल्याने हतबल झालेले सोयाबीन उत्पादक शेतकरी शासनाकडे तातडीने मदतीची मागणी करीत आहेत. या संदर्भात संभाजी ब्रिगेडच्या वतीने प्रशासनाला निवेदन देऊन तात्काळ कारवाईची मागणी करण्यात आली आहे. तसेच कृषी विभागामार्फत रोगांवर नियंत्रणासाठी उपाययोजना कराव्यात, शेतकऱ्यांना यावर्षी 100% पीक विमा भरपाई द्यावी, तसेच लोकलाइज कॅलॅमिटी व पोस्ट हार्वेस्टिंग अटींचा पीक विम्यात समावेश करावा, अशा मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. सदर निवेदन देतेवेळी अमर रमेश पाटील, जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड, छोटू पाटील, दिलीप कोल्हे, पवन सोळंके, अमोल भगत आदींसह हजारो शेतकरी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.
च्या सन्मानात शेतकऱ्यांच्या सन्मानात
संभाजी ब्रिगेड मैदानात. संभाजी ब्रिगेड मैदानात.
आज एकाने मस्ती केली म्हणे, माणसानेच माणुसकी सस्ती केली म्हणे. सावध व्हा रे गव्हा बाजरीच्या दाण्यांनो, सावध व्हा रे गव्हा बाजरीच्या दाण्यांनो, बुजगावण्याने जेथे पाखराशी दोस्ती केली म्हणे, बुजगावण्याने जेथे पाखराशी दोस्ती केली म्हणे. आज आपल्या नांदुरा तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात असून एकीकडे हुमणी अळी तर एकीकडे येलो मोजॅक तर आहेच, पण आता नवीन चारको रोट नावाचा रोग सोयाबीन पिकावरती आला असून त्यामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असून सोयाबीन उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात असून नांदुरा तालुक्यातील संपूर्ण सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट विमा व आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी.